नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व म्हणजे अतिशय वेगवेगळे आहे. यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. तर श्रावण महिन्यातला उद्या आहे दुसरा सोमवार. भगवान शंकराची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, कोणत्या मंत्राचा जप करायचा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तर जाताना काय साहित्य सोबत घेऊन जावे, पूजा कशी करायची, या दिवशी काय करावे, तसंच या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सोमवारची शिवामूठ नक्की कोणती आहे, ती कशी व्हायची. जर तुमचा पहिला सोमवार करायचा राहिला असेल किंवा पहिला सोमवार तर केला पण संकल्प करायचा राहून गेला तर महादेवाच्या कोणकोणत्या सेवा देखील करायच्या आहेत, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर बघा, या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये एकूण सोमवार आहेत चार. तर आता श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठभर धान्याचा अभिषेक केला जातो आणि विशेष म्हणजे दर सोमवारी हे धान्यसुद्धा वेगवेगळं असतं. तर या धान्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर बघा, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनुराधा नक्षत्रावर श्रावणाचा दुसरा सोमवार आलेला आहे. तर या श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवाची पी पूजा करायची आहे. तर पूजा तुम्ही तुमच्या देवघरात करू शकता किंवा कुठल्याही तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता. तर एका ठिकाणी तुम्हाला पाटावर चौरंगावर तर तुम्ही एका ठिक चौरंगावर पाटावर मांडली तरी पण चालेल ही पूजा. तर सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. स्नान करताना शक्य असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे. यामुळे शरीर शुद्ध हो शुद्ध होते. त्याचबरोबर पवित्र गंगेत स्नान केल्यासारखं देखील असतं. तर शक्य असल्यास या दिवशी स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत. पूर्णपणे देवघर स्वच्छ करावं. जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तिथली जागा देखील स्वच्छ करून घ्यायची आहे. संपूर्ण घरात पूजेच्या ठिकाणी गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे. रोजची देवपूजा करून घ्यावी. श्रावणी सोमवारी उपवास करायचा आहे. तर यानंतर आपण महादेवाची पूजा करू शकतो. इथे पाठावर वेगळी पूजा मांडायची आहे, त्यामुळे सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावून घेतला, दिव्याची पण हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची. नंतर दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पाच्या पूजनाने करतो. त्यामुळे गणपती बाप्पांना प्रथम आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण केलं तर अतिउत्तम आणि जास्वंदीचं लाल फूल भेटलं तर खूप छान. तर बघा, हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. तसेच गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. मनोभावे नमस्कार करा, धूप दीप ओवाळायचा आहे. श्री गणेशाय नमः म्हटल्यानंतर मग तुम्ही महादेवाचे महादेवाच्या पूजा करू शकतात. तसंच बघा, तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाच्या पिंडला तुम्हाला एक अभिषेक करायचा आहे. प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक केल्यानंतर तुम्हाला ताम ताम्हणामध्ये तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि त्या दुधाने, थंड दुधाने अभिषेक करायचा. नंतर तुम्हाला गंगाजलने पण अभिषेक करू शकतात. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी पण चालतो. तर ओम नमः शिवाय हा महादेवाचा मंत्र म्हणत अभिषेक करायचा असतो. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर मग आपण महादेवाची पूजा करू शकतो. तर महादेवाची शिवपूजन करण्यासाठी आप आपल्याला शिवपूजन करणं शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचं पान जरी शिवाला वाहिलं तरी पूर्ण पूजेचं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. तर अभिषेक करून झाल्यावर खाली थोड्या अक्षदा ठेवून घ्यायच्या, त्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची किंवा बेलपत्र ठेवून त्याच्यावरती शिवलिंगाची स्थापना करू शकता. त्यानंतर महादेवाला प्रिय असणारं भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, पांढरे अक्षदा अर्पण करायचे आहेत, कापसाचे पांढरे वस्त्र अर्पण करायचे आहेत, त्याला हळदी कुंकू लावलेलं नसायला पाहिजे. महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. तर ही शिवलिंगावरती व्हायची आहे ते. त्यानंतर आपल्याला धोत्र्याचं फळ भेटलं किंवा धोत्र्याची फुलं जरी मिळाली तर ती महादेवांना अर्पण करायची आहेत. तसेच महादेवांना प्रिय असणारं बेलाचं पान अर्पण करायचं आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ज्या कोणत्या वस्तू तुम्ही महादेवांना प्रिय आहेत त्या आपल्याकडे उपलब्ध असतील त्या आपण वस्तू महादेवांना अर्पण करायच्या आहेत. बेलपत्र हे कुठेही तुटलेलं नसावं, चिरलेलं पान नसावं, चांगलं पान अर्पण करायचं आहे. बेलपत्राचं जी पा देठाची गाठ असते ती कट करूनच मग व्हायचं असतं बेलपत्र आणि पालतं बेलपत्र व्हायचं असतं. तसेच बघा, संपूर्ण पूजा होईपर्यंत ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्ही ही पूजा करायची आहे. तर शिवलिंगाची संपूर्ण पूजा झाल्यावर शिवामूठ अर्पण करायची असते. तर प्रत्येक महा सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचं एक वेगळंच महत्त्व देखील आहे. तर दरवर्षी श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी शिवलिंगावर तिळाची शिवमूठ वाहिली जाते. तर यावर्षी आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारचे हे व्रत करत असताना शिवमूठ म्हणून शिवलिंगावर पांढरे तीळ हे धान्य व्हायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे व्रत आपण सर्वजण एक उद्देश ठेवून करत असतो, आपल्या काही इच्छा ठेव असतात म्हणून आपण भगवान शिवशंकराच्या कृपेने त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावं, आपल्या इच्छा पूर्ण व्हावं, घरामध्ये सुख समाधान नांदावं किंवा सौभाग्यवती महिलांचं महिला सांगायचं झालं तर अखंड सौभाग्यप्राप्ती मिळावी त्यासाठी शिवशंकराचा आशीर्वाद मागत असतात. तर शिवलिंगावर शिव मोठ्या शिवमूठ जे आपण वाहत असतो त्यामुळे इथे आपल्याला काळे तीळ नाही व्हायचे, पांढरे शिवलिंगावर तीळ अर्पण करायचे आहेत.
आपण पितृगा आपण पितृकार्यासाठी जर पूजा केली तर नक्कीच आपल्याला सर्वांना शिवलिंगावर काळे तीळसुद्धा वाहता आले असते. तर एवढा हा एक फरक लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे शिवलिंगावर हे पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत, शिवमूठ म्हणून व्हायचे आहेत. तर उजव्या हातात आपल्याला एक मूठभर किंवा त्याहून कमी घेतलं तरी पण चालतं. तर एक दोन चमचे नाही तर नावाला जरी चिमूटभर असले तरी बस. तर पांढरे तीळ घ्यायचे आहेत, थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडायचं, ती मूठ बंद करून शिवलिंगावर धरायची. हे तीळ शिवलिंगावर हळूहळू मुठीतून सोडायचं आणि शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठी ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दिरा जावांची, नंदांची, भ भरतांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. आणि सगळे तीळ तीळ वाहून द्यावे. त्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आणि शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये मग तुम्ही दूध, साखर, फळ, खडी साखर नैवेद्य दाखवू शकता. नंतर आपल्याला शंकराची आरती करायची आहे. तर या दिवशी दिवसभर उपवास केला जातो आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो सूर्यास्ताच्या वेळेला. तर प्रत्येक सोमवारी महादेवांचे ध्यान करून व्रत ठेवायचं, एका जागी बसून सात्विक भोजन करायचं. त्या दिवशी तामसिक आहार पूर्णपणे टाळायचा आहे. या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढे महादेवांचे ध्यान उपासनाही करायचे आहे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा किंवा शिवलीलामृताचा अध्याय वाचायचा आहे अकरावा. रुद्राभिषेक करू शकता. तसेच या दिवशी आपले जेवण हे सात्विक आणि आचरण देखील चांगले असावे. अशा प्रकारे संपूर्ण पूजा झाल्यावर महादेवांकडे सुख समृद्धीची प्रार्थना करायची. तर बघा, घरच्या घरी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने शिवलिंगाची पूजा करू शकता किंवा तुम्हाला जर मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची असेल तर तुम्ही मंदिरामध्ये सकाळी किंवा प्रदोषकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही पूजा करू शकतात. तर मंदिरामध्ये अभिषेक करणार असाल तर तुम्ही जाताना दूध आणि पाणी सोबत घेऊन जावा किंवा साधी सोपी पूजा करणार असाल तर पांढरी फुलं, बेलाची पानं, धोत्र्याचं फळ, फूल, नैवेद्यासाठी खडीसाखर, शिवामूठ वाहण्यासाठी पांढरे तीळ घेऊन जायचं आहे. तर शिवलिंगाची पूजा करून झाल्यावर आपल्याला शिवमूठ व्हायची असते. या प्रकारे तुम्ही शिवलिंगामध्ये सुद्धा महादेवाची विधिवत पूजा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा आणि व्रत केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात आणि पूजेचे तात्काळ फळ देखील मिळते. तसेच बेलपत्र पालथं करून व्हायचं असतं आणि सोमवारच्या शिवलिंगाला दुर्वाही वाहत नाहीत. तसेच तुमच्यापैकी जे कोणी श्रावणाचा पहिला सोमवार करू शकलं नसेल त्यांनी तुमच्याकडून पूजा झाली किंवा ना नाही झाली तर मग तुम्ही शिवामूठ वाहू शकला नाही तर मग काय करायचं? तर पहिल्या सोमवारी ही पूजा करू शकत नसल्यामुळं तुम्ही आता दुसऱ्या सोमवारी ही पूजा करू शकता.
परंतु सर्वप्रथम शिवलिंगावर तांदूळ हे धान्य शिवामूठ म्हणून व्हायचं, कारण पहिली शिवामूठ जी आहे तांदळाची होती. त्यानंतर मग तुम्ही पांढरे तीळ हे धान्य शिवामूठ वाहू शकता. तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल, विटाळा असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यात श्रावण महिना चालू आहे, पवित्र महिना चालू आहे, तर सोमवाराला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे श्रावण महिन्यामुळे. तर तुम्ही महादेवाची घरच्या घरी मंदिरामध्ये जाऊन विधिवत पूजा करू शकता. तुम्हाला पहिल्या सोमवारी उपवास धरणं झालं नसेल तर तुम्ही उद्या दुसरा सोमवार आहे त्या दुसऱ्या सोमवारपासून तुम्ही उपवास पकडू शकता. काही कारणामुळे उपवास पकडला नसेल तर तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारपासून उपवास पकडायला चालू करू शकता. परंतु तुम्हाला पहिली तर तुम्हाला उद्या श्रावण सोमवारचे पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करू शकता घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.